shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कल्याण रोडवरील गणेश नगर परिसरातून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना सकाळी 7 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. संजय विठ्ठल शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे विभागीय शालेय तायकंदो स्पर्धेत अहिल्यानगर जिल्हा तायकंदो असोसिएशनच्या 6 खेळाडूंनी सुवर्ण पदक पटकावली. या खेळाडूंची छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या राज्य तायकंदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विभागीय स्पर्धेत अहिल्यानगरचा डंका राहिला आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय व लांडेवाडी येथील न्यू इंग्लिश स्कूल यांच्यातर्फे आयोजित पुणे विभागीय तायकंदो स्पर्धेत अहिल्यानगर जिल्हा तायकंदो असोसिएशनच्या खेळाडूंनी जिल्हा स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावले आहे. शहरातील माळीवाडा येथे चारचाकीच्या धडकेत एक जण जखमी झाला. हा अपघात 12:30 वाजेच्या सुमारास झाला. संजय किसन निवडुंगे असे अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी खाजा संदल बागवान यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. कास्ट धातूंच्या स्क्रॅपची चोरी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. संजय साहेबराव धामोडे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीकडून 3200 किलो वजनाचे स्क्रॅप जप्त करण्यात आले आहे. मुंबईतील व्यावसायिक जिग्नेश अरविंद गांधी यांनी कास्ट धातूंचे 4040 किलो वजनाचे स्क्रॅप आरोपींच्या ट्रकमधून भरून दिले होते. आरोपींनी स्क्रॅपची विक्री केली. या प्रकरणी त्यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता तो परभणी येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने परभणी येथे सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. सोलापूर बसने अहिल्यानगरकडे येत असताना तारकपूर बस स्थानकावरून एका दाम्पत्याचे 20 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अनोळखी व्यक्तीने लांबवल्याची घटना घडली. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या अनोळखी व्यक्तीचा पोलीस तपास करीत आहेत. दरम्यान या चोरी प्रकरणी आरोपीचा तत्काळ शोध घेण्यात यावा, तसेच दिवाळीची गर्दी लक्षात घेऊन पोलीस बंदोबस्त वाढवण्यात यावी अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital.